अकोला शहरातील वाशिम बायपासवर पॉवर हाऊसमध्ये काम करत असलेल्या पस्तीस वर्षीय कंत्राटी कामगाराला विजेचा धक्का लागून त्याचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या घटनेप्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद करून तपास सुरू केला आहे. शनिवार पंचवीस ऑक्टोबर सायंकाळी वाशिम बायपासवरील पॉवर हाऊसमध्ये हृदयद्रावक घटना घडली. पस्तीस वर्षीय ज्ञानेश्वर रामेश्वर तंबाखे, राहणार सांगवी मोहाडी, जे दोन तीन वर्षांपासून कंत्राटी कामगार म्हणून पॉवर हाऊसवर काम करत होते. विजेच्या कामाला लागले असताना अचानक विजेचा तीव्र धक्का बसला. घटनास्थळी ताबडतोब उपस्थित सहकाऱ्यांनी तंबाखे यांना अकोला येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेले. मात्र डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर त्यांना मृत घोषित केले. ही घटना जुने शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली असून पोलिसांनी आकस्मिक मृत्यू नोंदवली आहे. स्थानिकांनी आणि सहकाऱ्यांनी या घटनेवर हळहळ व्यक्त केली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी कामाच्या ठिकाणी सुरक्षा नियम पाळण्याचे आवाहन केले आहे. ही घटना पॉवर हाऊस कामगारांसाठी गंभीर इशारा ठरते, ज्यामध्ये योग्य सुरक्षा साधने आणि उपाययोजना न पाळल्यास प्राणहानी होऊ शकते याची जाणीव करून देते.